महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा अवजड वाहनांचा अंदाज न आल्याने कार दरीत कोसळली, डॉक्टर बचावले, वाहनांचा झाला चक्काचूर. अभोणा नांदुरी रस्त्यावरील चिंचबारी येथील घटना. नांदुरी अभोणा मार्गावर चिंचबारी येथील तीव्र उताराच्या वळणावर आज 1 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेच्या सुमारास अपघाताची घटना घडली. या अपघातात कनाशी येथील सुखकर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर किशोर देसले यांच्या ताब्यातील सुझुकी कंपनीची ब्रिझा कार क्रमांक MH 41 AZ 4167 दरीत कोसळली. हे डॉक्टर देसले हे नाशिकहून आपल्या क्लिनिककडे जात असताना मोहनदरी फाट्याजवळील चिंचबारी घाटात समोरून येणाऱ्या अवजड वाहनांचा अंदाज न आल्याने रस्त्याच्या कडेला गाडी घसरली व थेट दरीत कोसळली. अपघातात कारचा चक्काचूर झाला असला तरी नशीब बलवत्तर असल्याने डॉक्टर देसले यांना केवळ किरकोळ खरचटल्याशिवाय इजा झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.